श्री स्वामी समर्थ. आज आपण जाणून घेणार आहोत हरतालिका पूजेचे नियम. हरतालिका हे व्रत भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीयेला असते. विवाहित महिला आणि अविवाहित मुली हे व्रत करतात. विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि सौभाग्यासाठी हे व्रत करतात, तर अविवाहित मुली या व्रताच्या पुण्यपूर्ण फळातून एक चांगला जीवनसाथी मिळतो. पौराणिक कथेनुसार हरत आणि अलिका या दोन शब्दांनी मिळून बनलेला शब्द म्हणजेच हरतालिका. आता आपण बघणार आहोत हरतालिका पूजेचे नियम. नंबर 1, एकदा हरतालिका व्रत केल्यास ते आयुष्यभर पाळावे लागते. नंबर 2, हरतालिका पूजेची सुरुवात शंकर पार्वतीच्या वाळूची मूर्ती तयार करून स्थापना करावी. शिवपार्वतीच्या पूजेसाठी लागणारे सर्व साहित्य वापरून विधिवत मनोभावे पूजा करावी आणि हरतालिकेची कथा वाचावी. नंबर 3, हरतालिका पूजामध्ये देवी पार्वतीला काकडी, मक्याचे कणीस अर्पण करणे अनिवार्य आहे. नंबर 4, हरतालिका पूजा ही सकाळी तसेच प्रदोष या काळात केली जाते. नंबर 5, पूजेसाठी भगवान शिव, पार्वती आणि भगवान गणेश यांच्या वाळूच्या मूर्ती बनवून त्यांची पूजा करावी. श्री गणेशाची पूजा करून पूजेला सुरुवात केली जाते. नंबर 5, सवाष्णीच्या सर्व वस्तू माता पार्वतीला अर्पण केल्या जातात. शिवाय या दिवशी काळे कपडे घालणे टाळावे, तसेच उपासाच्या दिवशी झोपू नये. नंबर 6, हा 16 शृंगाराचा हा उत्सव आहे. या दिवशी महिलांनी 16 शृंगार करूनच शिवपार्वतीची पूजा करावी. यामुळे भगवान शिव आणि माता पार्वती प्रसन्न होऊन आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. नंबर 7, हरतालिकेचा उपास त्या दिवशी सुटत नाही, तर उपास हा दुसऱ्या दिवशी चतुर्थी तिथीला म्हणजेच गणपती उत्सवाच्या पहिल्या दिवशी सोडला जातो. नंबर 8, व्रत सोडण्यापूर्वी आंघोळ करून विधिवत पूजा करून सर्व साहित्यासह मातीच्या शिवलिंगाचे विसर्जन करावे आणि प्रसाद खाल्ल्यानंतर उपास सोडावा. नंबर 9, उपास सोडताना पूजेत ठेवलेल्या काकडीनेच उपास सोडावा. नंबर 10, शास्त्रानुसार हरतालिका व्रताच्या वेळी व्रत करणाऱ्याने रागावर नियंत्रण ठेवणे अत्यंत गरजेचे आहे. या दिवशी कोणत्याही प्रकारचे वाद घालू नये. तसेच व्रत पाळताना तुमचे मन शांत आणि प्रसन्न असावे.
श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.